Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. जुन्या वैमनस्यातून सत्तावन्न वर्षीय वृद्धाची निर्घृण हत्या, सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील शेवता गावात काल शनिवारी रात्री नऊ वाजता जुन्या भांडणाच्या रागातून सत्तावन्न वर्षीय वृद्धाची लाठ्या काठ्यांनी मारहाण करून निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. मयताचे नाव लक्ष्मण आश्रुबा कांबळे, वय वर्ष सत्तावन्न असे असून फिर्यादी व आरोपी दोघेही एकाच गावातील आहेत. दोन्ही घर समोरासमोर असल्याने यापूर्वी त्यांच्यात वाद झाल्याचे समजते. मिळालेल्या माहितीनुसार काल रात्री शेतातून घरी परतत असताना आरोपींनी फिर्यादीच्या घरासमोर दबा धरून बसले होते. सहा जणांनी हातात लाठ्या काठ्या घेऊन लक्ष्मण कांबळे यांच्यावर अचानक हल्ला चढवला. डोक्यावर सलग वार करण्यात आल्याने ते रक्तबंबाळ अवस्थेत कोसळले आणि जागीच त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. प्रारंभी तिघा आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पठाडे करीत आहेत. शांत गावात घडलेल्या हत्याकांडामुळे परिसरात खळबळ माजली असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.